पहाट. पहाटेच्या त्या सूर्यकिरणात नवी उमेद दडलेली असते. पहाटेच्या त्या सूर्यकिरणात नवी उमेद दडलेली असते. रात्र कितीही मोठी असली, कितीही अंधार पसरला असला तरी पहाट नेहमी होत असते, नवी आशा येत असते. थकलेल्या मनाला पहाट सांगते, जरा थांब, आपल्यातली शक्ती पुन्हा जागी कर. थकलेल्या मनाला पहाट सांगते, जरा थांब, आपल्यातली शक्ती पुन्हा जागी कर. नव्या उमेदीने स्वतःला उभं कर, उशीर झाला तरी रस्ता मात्र पार कर. अडचणींचे ढग किती जमत असले तरी त्यांच्यावरून सूर्य उगवत असतो. अडचणींचे ढग किती जमत असले तरी त्यांच्यावरून सूर्य उगवत असतो. आपल्याला एकच धडा देत असतो, थांबू नकोस, पुढे नेहमी उजेडच असतो. कधी वाटतं सगळं संपलं, रस्ता काही दिसत नाही. कधी वाटतं सगळं संपलं, रस्ता काही दिसत नाही, पण पहाट मात्र शिकवत असते, रात्र किती काळी असली तरी काळोख कधी टिकत नाही. अडथळे कितीही आले तरी थांबू नको, चालत राहा. अडथळे कितीही आले तरी थांबू नको, चालत राहा. पुन्हा प्रयत्न करत राहा, आयुष्याची घडी बसवत पुढे मात्र जात राहा. कारण कारण जशी पहाट रोज नव्याने उगवते तसं आपलं आयुष्यही नव्या सुरुवातीची वाट पाहत असते. जशी पहाट रोज नव्याने उगवते तसंच आपलं आयुष्यही नव्या सुरुवातीची वाट पाहत असते. पहाटेच्या त्या सूर्यकिरणात नवी उमेद दडलेली असते. पहाटेच्या त्या सूर्यकिरणात नवी उमेद दडलेली असते.